नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. 7वा अध्याय 24 आणि 25वा श्लोक बघणार आहोत आज. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धयः परम भावमजानन्तो ममाव्यय अनुत्तमम. नाहं प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको माम अजमव्ययम. म्हणजे काय की जे अमर आहे, अविनाशी आहे आणि उत्तम आणि श्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ इनफॅक्ट असं जे स्वरूप आहे सर्वत्र जे आहे ते जाणून घेण्याऐवजी काही लोक जे असतात ते आपल्या इच्छापूर्तीच्या मागे लागतात आणि मग त्यामुळे त्यांना भगवंत म्हणतात की माझं जे स्वरूप आहे ते त्यांना कळू शकत नाही, ते योगी होऊ शकत नाही, भक्त होऊ शकत नाही खरे, आणि त्यांच्या हातून मग 24 तास माझी सेवा होऊ शकत नाही असं ते म्हणतात. आणि दुसऱ्या श्लोकामध्ये असं म्हणतात की सर्वांना श्रीकृष्ण म्हणतात की माझं ज्ञान होत नाही, त्याचं कारण आहे की जसं श्रीकृष्ण जन्मल्यावर तुम्हाला माहिती आहे की त्या जेलमध्ये ठेवलं होतं, तर त्या सगळ्यांना योगनिद्रा लागली आणि मग योगमायाने त्यांना ग्रासलं आणि मग वासुदेव श्रीकृष्णाला गोकुळात घेऊन गेले होते. ठीक आहे, असं म्हणजे काय होतं की ते त्या झोपेत गेले, त्या मूढ अवस्थेत किंवा त्या निद्रित अवस्थेत जातात आणि त्यामुळे काय होतं की जसं आपण मागे बघितलं की स्वप्नातल्या स्वप्नाच्या आतमध्ये जातात, तर त्यामुळे ते मला जाणू शकत नाही असं त्यांना म्हणायचं आहे. ठीक आहे, आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, परी तैसे न करीती प्राणी आहे, वाया आपुला हिती वाणी आहे, पै पोहता ती पाणी आहे तळहाताचे नाही. की आपलं हित समुद्रात पोहण्यात आहे, म्हणजे या परमात्म्यामध्ये परमात्म्याशी एकरूप होण्यात आहे, पण नाही, त्यांना छोट्या छोट्या आपल्या इच्छा आकांक्षा पूर्तीमध्ये ते आपल्या तळहातात जे पाणी असतं त्याच्यात बुडून मरण्यात <laughs> किंवा पोहायला आवडतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. तळहाताचे नाना अमृताचं सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्रमिठी पाडीजे आणि मनी तरी आठवीजे थिल्लरोदकांते. की अमृताच्या सागरात बुडला आहे तर आपण नुसतं एक घोट जरी घेतला तरी आपण अमर होऊन जाऊ, म्हणजे आत्मा अमर होऊन जाईल, आपण परमात्म्याशी एकरूप होऊन जाऊ. पण तसं नाही, डबक्यातच ज्यांना बुडायला आवडतं तर त्या या अशा समुद्रात कोण याची त्यांना इच्छाच होत नाही. हे ऐसे काहीसे या करावे, जे अमृतीही गिरगोनी मराय, ते सुखे अमृत होनी का नसा अमृत माझी. तेच म्हणतात की अमृत जो अमृत प्यायला मिळत आहे तर समजा आपण कशाला म्हणजे इतर गोष्टी त्याला का आवडायला पाहिजे? म्हणजे ते म्हणजे हे एक प्रकारे प्रश्न विचारतात की असे म्हणजे खरं तर सगळ्याच्या सगळ्या माणसांना आत्मज्ञान व्हायला पाहिजे, पण असं का नाही होत आहे? त्यांच्या बोलण्याचा अर्थ असा आहे. तैसा फळ हेतूचा पांजरा सांडून या धनुर्धरा का प्रतिती पाखी चिदंबरा गोसाविया न व्हावे. की त्या फळ हेतूचं म्हणजे माझ्या ही इच्छा पूर्ण कर, ती इच्छा पूर्ण कर, असं कर तसं कर, आणि त्याच्यामागे आपण जीवनभर चाललेलो आहे. त्याऐवजी ज्या चिदंबर म्हणजे काय, चिदाकाश, चिदाकाशात म्हणजे आपण ध्यानाला बसतो तर आपण सगळं भगवंताशी एकरूप होऊन जातो. तसं सगळेजण का होत नाहीत? चित अंबर, चिदंबरम तुम्हाला माहिती आहे साऊथ इंडियामध्ये, तर चित अंबर म्हणजे त्या भगवंताशी इथे आपण ब्रह्मरंध्री म्हणजे ब्रह्मकमळात आपण जसं योगी लोक जाणतात भगवंताला, तसे सगळेजण होऊन का राहत नाही? आपण असं सरळ सरळ म्हणतात की जेथ उंचावतेनी पवाडे सुखाचा पैसारू जोडे आपुलेनी सुरवाडे उडो ये ऐसा. की बघा तुम्हीच अर्थ बघा 55चा, की त्या चिदाकाशात जितके आपण उंच जाऊ तितका आपणाला सुखाने संचार करायला हवा तसा विस्तार मिळतो. मग म्हणतायत की त्या अमर्याद स्वरूपाला माप का घाला, मला निराकार साकार का समजा, मी स्वतः सिद्ध असता माझ्या प्राप्तीकरता साधने करून का मरावे, म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणतात. जिथं उंचावतेने पळावे सुखाचा पैसा जोडे आपुलेने सुरुवात उडो यायचा, तर या उमपा मापका सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरे. की आपल्याला भगवंताशी एकरूप झाल्यावर, आपण सिद्ध अवस्थेत गेल्यावर आपल्याला या फालतू गोष्टी का आवडतात, सरसर त्यांना म्हणायचं. परी हा बोल आघवा जरी विचारी जतसे पांडवा तरी विशेष या जीवा न चोजवेगा. की या गोष्टी जर का जीवाला आधीपासूनच लहानपणापासून आवडायला लागल्या तर तो फालतू गोष्टींच्या मागे लागणारच नाही. म्हणजे इनडायरेक्टली की सगळे भगवंताशी एकरूपच होऊन जातील. आता भगवंतच हे म्हणजे ज्ञानेश्वर महाराजच हे प्रश्न विचारून राहिलेले आहेत. तुम्ही बघा कोणत्याही जो स्पिरिच्युअल स्क्रिप्ट म्हणजे आध्यात्मिक ग्रंथ जो आहे त्याच्यात भरपूर प्रश्न स्वतःच उचलले गेलेले आणि स्वतःच उत्तर दिलेले आहेत, जेणेकरून आपलं जीवन सुरळीत व्हावं. म्हणजे भगवंताला प्रश्न विचारलेले, त्याचे उत्तर शोधलेले वगैरे आवडतात, पण प्रश्नच विचारणं बंद झालं तर उत्तरच सापडणार नाही किंवा उत्तरं लोक शोधणार पण नाही. मग काय होईल की जास्तीत जास्त लोकसंख्या त्या मायेमध्ये, योगमायेमध्ये वाहून जाते. असं व्हायला नको. सतत जागृत राहणारी जी मानवी सिव्हिलायझेशन राहील तर आपण कुठल्या कुठे जाऊ शकू, असं पण त्यांना म्हणायचं आहे, इनडायरेक्ट संदेश द्यायचा आहे. परी हा बोल आघवा जरी विचारी जतसे पांडवा तरी विशेष या जीवांना चोजवेगा. या जास्तीत जास्त लोकांना या गोष्टी कळायला पाहिजे सरळ सरळ, आणि याचा तुम्ही विचार करून बघा. आणि या बहुत करून जीवांना समजत नाही किंवा समजू देत नाही किंवा त्यांच्या मनावर मुद्दाम आपण माया टाकायची, मुद्दाम त्यांना ब्रेन वॉश करायचं, मुद्दाम भलत्या मार्गावर घेऊन जावं, असं योग्य नाही असं ते म्हणतात. की याचे बरेचसे अर्थ निघतात हो, ठीक आहे. आणि मी नाही काढलेले आहे हे, आस्तिक नास्तिक तुमचे ते बरेचसे वाद विवाद वितंडवाद वगैरे सुरू आहे, त्याच्यातनं निघालेल्या या सगळ्या गोष्टी आहेत, ठीक आहे. आणि ज्ञानेश्वरांनी पण तेच लिहिलेलं आहे, त्यांनी पण ज्या काळी त्यांच्या काळी जे काही सुरू होतं त्या सगळ्या गोष्टी भोगल्या आणि त्यानंतर त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे सगळं. 21व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली की नाही झालं बाबा आपलं कर्तव्य आणि काम, ठीक आहे. मग नाहम प्रकाशमचं जे आहे की योगमायाने समजा आच्छादित केलं तर माझं ज्ञान होणार नाही, नाहम प्रकाशम सर योगमाया समर्थ. म्हणूनच हे जग असं मूढ होऊन राहतं वगैरे जे आपण बघितलं, आणि मूढ झाल्यावर जे अविनाशी तत्व आहे ते जाणून घेण्याऐवजी त्या नाशिवंत गोष्टींकडे लागतात. तर ते काजी योगमाया पडे हे झाले आहात ते आंधळे, म्हणून प्रकाशे चिन्ही देहबळे न देखते माते. की कितीही प्रयत्न केला तरी आपण योगमायाच्या मागे चाललो, आपण आपल्या इच्छा पूर्ण करायच्या मागे लागलो तर आपल्याला भगवत प्राप्ती होणार नाही. आपण आंधळेपणाने त्या गोष्टींच्या मागे लागत राहू आणि किती देहाचे मनाचे आपण प्रयत्न केले तरी मग आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकत नाही, आपण योगी भक्त होऊ शकत नाही. मग पुढे ते म्हणत आहेत की कितीही झालं की आपल्या डोळ्यावर अशी झापड आली की आपला आधीच ब्रेन वॉश झाला, समजा एक उदाहरण देतोय की श्रीकृष्ण समजा कुठेतरी गेला समजा आणि तिथे आधीच त्याच्या बाबतीत ब्रेन वॉश झाला की हा असा आहे तसा आहे, तर आपण त्या दृष्टीनेच बघायला लागतो, आहे की नाही? किती जबरदस्त आहे बघा, केवढं ऑब्झर्वेशन आहे हो. आपण कितीही देहबळाने प्रयत्न केला तरी आपल्याला मग ते तसंच दिसायला लागतं. आपण जसा गॉगल घालू तसंच आपल्याला दिसेल आहे, लाल पिवळा हिरवा जसं, किंवा चष्मा घालू तर तसंच योगमायाचं आपल्यावर झापड आली तर आपल्याला भगवंत दिसत नाही. खरं पाहिलं तर देव सर्वत्र आहे. आता पुढे तेच दिले आहे त्यांनी, पण बघा आता तुम्ही, एरवी मी नसे ऐसे काही वस्तू जात असे, पाहे काम कण जळ असे रसे रहित आहे, की अशी कोणती वस्तू आहे ज्याच्यात मी नाही आहे असं भगवंत म्हणतात.
असं कोणतं पाणी आहे की ज्यात पाणी तत्व नाही आहे? म्हणजे बघा किती जबरदस्त आहे. पवन कवणाते न शिवेची, आकाश केन समायेची, हे असो एक मीची विश्वी असे. की हवा वारा कोणाला समजा असं नॅचरल याच्यात राहिलं होतं, वारा कोणाला असा हवा देऊन जात नाही. अशी कोणती जागा की जिथे आकाश नाही आहे? असो एक मीची विश्वी असे, की असू दे आता हे सगळं, या पूर्ण विश्वात मीच एक आहे. आणि तू जाणून घे अर्जुना, योगी हो, भक्त हो. हाच त्यांचा संदेश आहे की उगाचच छोट्या छोट्या गोष्टींच्या मागे लागून असं महत्तत्व तुला मी जे देतोय तो सोडू नकोस. मग काही जण असतात की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आनंद मानणारे वगैरे वगैरे असतात, त्या गोष्टी वेगळ्या आहेत. की प्रत्येक क्षणी आपण आनंदाने जगू शकतो, प्रत्येक क्षणी आपण सगळं व्यवस्थित जीवन जगू शकतो, प्रत्येक कणाने क्षणाने आपण योग घेऊन बघतो, प्रत्येक क्षणाला आपलं वर्क is worship करू शकतो आणि उलट जास्त आनंदाने जगू शकतो. बघा तुम्ही हा प्रयोग असं ज्ञानेश्वर महाराज आणि श्रीकृष्ण म्हणतात, ठीक आहे का? तर असं आपण योगी होऊन भक्त होऊन 24 तास भगवंताची साधना करायचा प्रयत्न करूया. आपल्या मागे पुढे जे काय कारस्थानं वगैरे सुरू असतात ते नेहमी सुरूच राहणार आहे. आपल्याला मात्र असं भगवंत म्हणतात की असं श्रीकृष्णांनी बघा बरं, जिथे गेला तिथे कारस्थान बिचाराने <laughs> भोगलेलं आहे. जन्माच्या अगोदरपासूनच त्याला कंस स्वतःच त्याचे मामा कंस मामा मारायला म्हणजे उद्युक्त झाले होते, बघा तुम्ही. तर त्यामुळे ते म्हणतात आपण त्यांचं ऐकायचं, कारण की ते महायोगी झालेत स्वतः आणि मग आपल्याला ते सांगतायत, श्रीकृष्ण असो की ज्ञानेश्वर महाराज असो. तर आपण असं योगी होऊन भक्तून 24 तास भगवंताची पूजा असं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.